हॅलो मित्रांनो, नमस्कार. आज आपण शिकणार आहोत सरळ व्याज, महत्त्वपूर्ण गणित जी पाचवी स्कॉलरशिपला येऊ शकतात. सरळ व्याज काय असतं पूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी बघूया, आपल्यासाठी आम्ही सहा सराव प्रश्नपत्रिका आणल्या आहेत. भाग एकच्या तीन, भाग दोनच्या तीन. फीस आहे फक्त नव्याण्णव रुपये. तुम्ही या नंबरवर गुगल पे किंवा फोनपे करू शकता. तुम्हाला लगेच प्रश्नपत्रिका आपल्या ॲपमध्ये मिळतील. ॲप डाउनलोड करा, यशस्वी भव. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय असतं सगळ्या गोष्टी मी क्लिअर सांगतो तुम्हाला, नंतर विचारतो. ओके. सरळ व्याजमध्ये तीन गोष्टी असतात. पहिली गोष्ट असते मुद्दल, त्यानंतर दुसरी असते मुदत, तिसरी असते दर आणि एक चौथी असते ती म्हणजे रास. हम्म आता या सगळ्या समजावून सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने काय काय असतं ते. वेदांत जॉईन झाला आहे का मीटिंगला?
हो.
वेदांत, येस, ओके, ठीक आहे. मग मेसेज टाकला तेव्हा जॉईन होत नव्हता का तू व्हॉट्सअप ग्रुपला?
नाही.
ओके, ठीक आहे. हा, राईट. चला तर आता मुद्दल, मुद्दल म्हणजे जसं की मी सांगतो तुम्हाला, एक एक रक्कम आहे. सपोज वेदांत आहे, वेदांत कडून मी पाचशे रुपये घेतले. मी म्हटलं वेदांत मला पाचशे रुपये पाहिजेत, तुम्हाला दे आणि मी तुला काय करेल, एका वर्षानंतर परत करेल. ओके, वेदांतकडून मी पाचशे रुपये घेतले, मी त्याला म्हटलं मी तुला एका वर्षानंतर परत करेल आणि एका शंभर रुपयाला एका शंभर रुपयाला पाच रुपये एक्स्ट्रा देईल, कारण मी तुझे पैसे वापरतोय. एका शंभर रुपयाला पाच रुपये एका वर्षासाठी. काय म्हटलं बघा, शंभर रुपयाला पाच रुपये एका वर्षासाठी. हे पाचशे रुपये दिलेत ना त्यांना, शंभर रुपयाला पाच रुपये एक्स्ट्रा देणार आहे, म्हणजे त्याचा दर जो आहे तो पाच आहे. आता बघा काय झालं, पाचशे रुपये मुद्दल झाली. आता किती रुपये, समजा योगिता कडून मी एक हजार रुपये घेतले तर ही झाली मुद्दल. शिवराज कडून मी पाच हजार रुपये घेतले, ही झाली मुद्दल. समृद्धीला मी दोन हजार रुपये दिले, ही झाली मुद्दल. ओके, आपण पैसे घेतले दिले ती किंमत, ती जी काही रक्कम आहे ती मुद्दल झाली. मुद्दल कळाला असेल तुम्हाला आता. जितके पैसे दिले किंवा जितके पैसे घेतले त्याला मुद्दल म्हणायचं. जनरली आपण एकमेकाकडून घेतो किंवा बँकेकडून घेतो. बँकेमध्ये आपण समजा दहा हजार रुपये, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये घेतले तर ती आहे मुद्दल. ओके, मुद्दल क्लिअर झाले तुम्हाला? असा हात करा समोर.
हो सर.
हो सर. हो sir.
Yes yes, okay, done. चल, त्यानंतर दुसरा आहे मुदत.
हो सर.
दुसरा आहे मुदत. आता जे मी शिवराजकडून घेतले होते पाच हजार रुपये, ते मी त्याला एका वर्षात नाही दोन वर्षात परत करणार आहे. किती वर्षामध्ये? दोन वर्षामध्ये. तर दोन वर्ष झाली मुद्दल. मी समृद्धीला दिलेले दोन हजार, ती म्हणली सर मी तीन वर्षानंतर परत करणार आहे. मग ही झाली मुद्दल. समजतंय? किती वर्ष आपण वापरणार ती झाली मुदत, सॉरी मुदत. किती वर्ष?
हो सर.
मुदत असते वर्षामध्ये, मुदत असते वर्षामध्ये, मुद्दल असते काय
सर महिन्याचे राहिले सर. आपण महिन्यांनी परत देत असलं तर?
चालतंय, महिन्याचं पण चालतंय. तो एक वेगळा मुद्दा आहे, तो मी नंतर सांगतो. जे आपल्याला जे विचारलेलं असतं महिन्याचं पण असतं, पण सुरुवातीला वर्षाचं समजून घ्यावं लागतं. का बरं? कारण दर जो असतो तो द सा द से म्हणजे दर साल, साल म्हणजे वर्ष, दर साल दर शेकडा, दर शंभर रुपयाला असा दर असतो. मी हे दर बद्दल बोलणार आहे आता. बघा, पहिल्यांदा तुम्हाला मुद्दल कळालं, दिलेले घेतलेले पैसे, तुम्हाला मुदत कळालं की वर्ष, किती वर्ष.
हो सर, समजलं.
आता दर समजून सांगतो, पुढच्या स्लाइडवर दर सांगतो, नीट लक्ष द्या.
हो सर.
आता दर खूप महत्वाचा आहे. हा दर महत्वाचा आहे, दरकडे लक्ष द्या. दर असतो, दर असा सांगतात, द सा द से म्हणजे दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा. हे द म्हणजे काय? दर. हे सा म्हणजे साल, त्यानंतर हे द म्हणजे दर शेकडा. आता लक्षात घ्या कसं, तर बघा आता हे कसं समजून घ्यायचं पुढे सांगतो. बघा आता लक्ष द्या माझ्याकडे. अ, एका वर्षाला एका शंभर रुपयाला, आता मी कोणाकोण तरी पाचशे रुपये घेतले होते ना, तर त्याच्या एका शंभर रुपयाला मी त्याला पाच रुपये देणार. एका शंभरला पाच रुपये, दोन शंभरला, दोन शंभरला सांगा, दोन शंभरला दहा रुपये, तीन शंभरला, तीन शंभरला पंधरा रुपये, हा चार शंभरला वीस रुपये आणि पाच शंभरला पंचवीस रुपये, पंचवीस रुपये.
दोन दहा रुपये. दहा रुपये. दहा रुपये. पंधरा. तीस रुपये. पंचवीस.
म्हणजे एका वर्षाला दर शंभर रुपयाला आपण किती रुपये देतो त्याला म्हणायचं दर. समजलं हे?
हो.
दर समजला का सगळ्याला? दर म्हणजे किती रुपये आपण एक्स्ट्रा देणार आहेत.
हो सर.
शंभर रुपयाला किती रुपये आपण एक्स्ट्रा देणार आहे तो म्हणजे दर.
हो सर.
कुणाचा तो दर दोन रुपये असेल, शंभर रुपये दिले तर दोन रुपये एक्स्ट्रा दे. कुणाचा तो दर तीन रुपये असेल, कुणाचा चार असेल, कुणाचा पाच असेल, कुणाचा दहा असेल, कुणाचा पंधरा असेल, वेगवेगळे दर असतात. ते तुम्ही कोणाकडून पैसे घेता किंवा बँक काय दर आकारते. बँकचा दर साधारणतः बारा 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 रुपये दर साल दर शेकडा असतो, दसा दसे बारा रुपये. तर ते तुम्ही बघू शकता की किती रुपये दर त्यांनी सांगितलेला आहे. तर तुम्हाला आता दरही समजले. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया, ते म्हणजे सरळ व्याजाचं सूत्र. सरळ व्याज सूत्र, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ
गुणिले मुदत.
भागिले हे काळ म्हणजे मुदत असते हा. काळ आणि मुदत एकच आहे. मुदत म्हणजे वर्ष आणि काळ म्हणजे वर्ष.
वर्ष.
हा, येस येस.
वर्ष. हा.
हा, आणि याला भागिले शंभर. आता बघा, मी घेतले होते पाचशे रुपये एक मुलाकडून, मी पाचशे रुपये लिहिले, दर होता आमचा पाच रुपये आणि काळ होता एक वर्ष. आता सरळ व्याज किती येईल बघा. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, पाचा पाचा पंचवीस. तर किती व्याजाला सरळ व्याज? पंचवीस रुपये. चला ओके, यहाँ तक क्लिअर है आपको?
पंचवीस पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये.
हो.
आता पुढचं पुढचं उदाहरण
हो सर.
पुढचं उदाहरण बघूयात. आता मी वेगळी किंमत लिहितो या ठिकाणी. सपोज मी नऊशे रुपये घेतले, दर आहे तीन रुपये आणि वर्ष आहे दोन. सांगा आता किती रुपये होतील?
रुपये चोपन्न रुपये.
चोपन्न. चौपन्न रुपये.
समजलं का नाही?
चोपन्न.
चोपन्न रुपये सर.
सर चोपन्न रुपये.
Yes yes, very good. सगळ्यांना समजलं ना आता?
हो.
हो.
येस.
हो सर.
स्वरा समजलं का नाही स्वरा?
हो सर.
अच्छा, मी दोन
सर चोपन्न.
ओके, चोपन्न रुपये. राईट, चोपन्न रुपये तुमचं बरोबर आहे ना. हे बघा, हे तुम्ही शून्य शून्य कट केले, अं, असं करा किंवा असं करा, तीन दोन्ही सहा, साईन नऊ चोपन्न, तर तुमचं उत्तर आलं चोपन्न रुपये. आता थोडी किंमत मोठी घेऊ आणखीन. बघा, आता आपण घेतले अं, एक हजार पाचशे रुपये, दर आहे आपला चार रुपये आणि वर्ष आहेत पाच, भागिले शंभर करावं लागतं.
तीनशे.
तीनशे.
अरे वा, केतन काटकर, केतनना सांगितलं
तीनशे.
तीनशे.
का सगळ्यात अगोदर?
तीनशे.
हो sir.
sir तीनशे.
Very good very good. सगळ्यांना समजलं का? मसिरा,
सर तीनशे.
तीनशे रुपये. हो सर.
मसिरा समजलं का?
हो.
राजनंदिनी,
तीस.
योगिता,
करते सर. हो सर.
हम्म, दीपसाई, श्रीपाल, श्रीपाल समजलं का नाही?
हो सर.
श्रीपाल समजलं का?
सर तीनशे. तीनशे. हो.
Okay. Krishna,
Yes sir.
Tanvi,
हो सर.
केतन, चेतन,
हो सर.
हो सर.
ओके. सृष्टी, सोहम आणि वेदांत.
हो. Yes sir.
Shruti नाही आली? श्रुती आली, सृष्टी नाही आली का? जगदाळे?
ओके, ठीक आहे, चला इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला. आता मी पुढची एक कन्सेप्ट सांगतो, ती म्हणजे रास. ती काय आहे? रास. आता रास म्हणजे काय बघा, आता ही किंमत सोडून घेऊ आपण. आता बघा मी काय लिहितो इथे बघा, आता मी लिहिलं हे शंभर कट केले आणि पंधरा चौक साठ आणि साठ पंचे तीनशे, मी तीनशे रुपये दिले.
तीनशे.
ओके, आता बघा सपोज असं केलं मी, अं, कोण हा केतन, केतन कडून मी एक हजार पाचशे रुपये घेतले आणि काळ पाच वर्षाचा आहे, पाच वर्षानंतर केतनकडे गेलो, केतन हे घे तुझे तीनशे रुपये, केतन घेईल का वापस?
नाही.
काय म्हणेल तो? केतन काय म्हणशील
बाकीचे
मी पंधराशे
बेटा?
वर्षाचे
दिले ते तुम्हाला तीनशे का
<laughs> केतन काय म्हणशील?
मुद्दल.
हा, तो म्हणे सर व्याज देताय आणि पैसे माझे, मी पंधराशे दिलेले कुठे आहेत? तर हे पहिले पंधराशे जे दिले ते मुद्दल आणि व्याज हे एकत्र केल्यानंतर तयार होते रास. हे बघा आठ शून्य शून्य, रासचं सूत्र आहे बघा, रास बरोबर मुद्दल
सरळ व्याज अधिक
मुद्दल अधिक व्याज म्हणजे सरळ व्याज, ते एकच. आलं का लक्षात तुमच्या आता हे, की जी दिलेली रक्कम असते ती रक्कम, येस येस, दिलेली रक्कम आणि व्याज जे होणार आहे ते एकत्र करून जी शेवटची गोष्ट असते ती असते रास.
हो हो सर. हो सर.
तर आता मी विचारतो सगळ्यांसाठी, मला सांगा हे जे मुद्दल आहे हे सगळ्यांचं क्लिअर झालंय?
हो.
हो सर.
येस.
हो सर.
त्यानंतर
हो सर.
दर, दर सगळ्यांचा क्लिअर झालाय?
हो सर.
हो.
हो सर.
त्यानंतर मुदत, मुदत म्हणजेच काळ, काळ सगळ्यांचा क्लिअर झालाय?
हो सर. हो सर.
हो सर.
आणि शेवटचं होतं रास, रास पण सगळ्यांना समजलीये?
हो. हो. हो सर.
हो.
Okay done. आता सगळं झालं, आता प्रश्न सुरू करायचे मग.
हो सर.
हो.
हो sir.
Yes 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 yes, चला मग एक प्रश्न घेऊया आपण आता.
तुम्ही एक एकाला विचारा.
सर. सर
हम्म
एकेकाला विचारा.
आजचा पेपर पण खूप अक्षर बारीक होतं सर, दिसत पण नव्हतं.
मी बघतो माझ्या मोबाईल मध्ये एकदा चेक करतो, हा, आणि मग त्याचं काय करता येईल बघतो.
चालेल.
तो झूम होतो प्रश्न बेटा, कोणी विचारला आता ना त्यांना सांगतो मी, ते झूम करता येते असं, आपण फोटो कसा झूम करतो इमेज मोबाईल मध्ये, तसं ते झूम पण होतं, ते झूम करून बघायचं.
मध्ये होतं का सर झूम?
हा होतं होतं ऍप मध्ये झूम होतं ते, तुम्ही त्याच्यावर क्लिक असं त्याला पकडायचं ना, झूम करायचं, असं झूम होतं ते.
चालेल.
सोडवा आता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर मी लिहिलाय, सोडवा सगळ्यांनी.
एकवीसशे.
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 काय?
Okay okay okay
दोन हजार शंभर.
एकवीसशे.
ओके.
या ट्रॉफी आणायची होती ना त्याला द्यायला, त्या बागडीला. आणि माझा आता क्लास आहे.
तुमचं बंद करा ना ते माईक बंद करा बोलताना.
ऑनलाईन क्लास आहे, ऑनलाईन आहे. तू ट्रॉफी देऊन येतो. कोणाचं का ऑनलाईन क्लास आहे?
सर एकवीसशे.
काय
आलं उत्तर सर.
एकवीसशे एकवीसशे.
होता?
हा बघा, जमले सगळ्यांना. आता पुढचा प्रश्न आहे रास सांगा.
हो सर.
आता आपण मुद्दल मुद्दल काढली, व्याज काढलं तुम्ही, आता रास काढा.
सर एकवीस. एकोणावीस हजार सहाशे.
एकोणीस हजार सहाशे.
एकोणावीस हजार सहाशे.
वा वा, छान छान,
एकोणीस हजार सहाशे.
एकोणीस हजार सहाशे.
अगदी बरोबर.
एकोणीस हजार सहाशे.
Okay done. हा प्रश्न समजला सगळ्याला? मी एकदा सोडवतो तुमच्यासाठी, ज्यांना समजला नाही त्यांच्यासाठी, आणि मग पुढचा प्रश्न देतो वेगळा.
हो. हो.
बघा, आपलं सूत्र आहे म गुणिले द गुणिले क. तर मग त्या सूत्रामध्ये मी सतरा हजार पाचशे लिहिले, मी गुणिले तीन केलं, गुणिले चार केलं, याला भागिले शंभर केलं. मी हे दोन शून्य कट केले, दोन शून्य कट केले, आणि हे एकशे पंच्याहत्तर गुणिले तीन चौक बारा, याला मी बारानं गुणाकार करतो. बारा पंचवीस आठ, शून्य हात चाळीस सहा, बारा सात चौऱ्याऐंशी सहा, नव्वदला शून्य हात चार नऊ, बारा एक बारा नऊ एकवीस. हे तुमचं इतकं आलं. त्यानंतर तुम्ही जे सात हजार सतरा हजार पाचशे होते त्यामध्ये हे एकवीसशे रुपये ऍड केले आणि मग तुम्हाला मिळालं एकोणीस हजार सहाशे. ओके, इतकं डन आहे. आता या प्रश्नामध्ये कोणाला काही अडचण आहे का?
हो सर. नाही सर.
बिलकुल नाही.
सर नाही
नाही.
ओके, यस यस, म्हणजे तुमचं एक गोष्ट क्लिअर झाली.
नाही सर. नाही सर.
आता मी तुमचा पुढचा महत्वाचा मुद्दा सांगतो.
सर.
फक्त हाच प्रश्न परीक्षेला येत नाही, हा सगळ्यात बेसिक प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे हा. याच्यामध्ये विचारलं जातं तुम्हाला सरळ व्याजाऐवजी वर्ष किती आहेत विचारलं जातं, दर किती विचारलं जातं, रक्कम किती घेतली हे पण विचारलं जातं. हे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर आता मी तुम्हाला एक पुढचा प्रश्न सांगतो बघा. सपोज आता काय झालं, बघा रामने आता के-, काय केलं, पाच हजार रुपये घेतले, दर आहे पाच दसा दसे पाच, दसा दसे पाच दराने पाच हजार रुपये किती वर्षासाठी घेतले, किती वर्षासाठी घेतले घेतले तर सरळ व्याज, तर सरळ व्याज एक हजार रुपये होईल, एक हजार रुपये होईल.
चार वर्षासाठी.
चार सर चार वर्षासाठी.
क्या
चार
सर चार
बात,
वर्षासाठी.
वर्षासाठी.
सर चार वर्षासाठी.
अरे बापरे, फारच फास्ट झालं. सगळ्यांना नसेल समजलं, काही जणांना आले ते, पण आणखीन बरेच जण असतील ज्यांना नाही समजलंय.
सर चार वर्षांसाठी.
ओके ओके ओके, आणखी बाकी
सर चार वर्षांसाठी.
डन.
सर चार वर्षाचा.
अं, चेतन समजलंय का?
हो सर समजलंय.
ओके ठीक आहे. दीपसाई समजला का हा प्रश्न?
समजलं सर.
मसिरा,
हो सर.
राजनंदिनी,
नाही सर.
हम्म, योगिता,
हो सर समजलं.
सानवी,
हो सर समजलं.
नाही समजलं असं कोण आहे आणखी मला सांगा, स्वतःहून सांगा नाही समजलं असं.
सर मला नाही समजला.
ओके, नाव घेऊन बोलायचं. मी कोण आहे? सोहम का?
सर दिव्य.
दिव्यला नाही समजला. ओके, आणखी कोणाला नाही समजलंय? बाकी सगळ्यांना समजला? असे प्रश्न कसे करायचे ते सांगतो हा बघा, असे प्रश्न कसे करायचे ते सांगतो.
हो सर.
आता सिम्पली तुम्हाला काय करायचं असतं याच्यामध्ये, अं, तुम्हाला करायचं आहे ते सूत्र लिहायचं. कोणतं आपलं जे सूत्र आहे ते सूत्र लिहायचं. बघा सगळ्यासाठी एकच सूत्र वापरायचं, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. इतकं ओके आहे. हे सूत्र तुम्हाला मी समजून सांगितलं, प्रत्येकाला माहित आहे. आता जर आपण बघितलं तर माझ्याकडे आहे सरळ व्याज जे की एक हजार आहे, मी इथे लिहिलं एक हजार. माझ्याकडं म म्हणजे मुद्दल आहे पाच हजार, मी तिथं लिहून घेतो पाच हजार. माझ्याकडे दर सुद्धा आहे पाच, मी तो दर सुद्धा लिहिला. माझ्याकडे काळ नाहीये, मी क जसं तसं ठेवलं आणि आता अशा पद्धतीने केलं. इथपर्यंत ओके. मी ठेवलेल्या किमती समजल्या आहेत का? एकदा माईक ऑन करा, सांगा समजलं सगळ्यांना?
हो सर. सर. हो सर.
हो सर.
जे नाही ते लिहायचं नाही, जे आहे ते त्याच्यामध्ये ठेवायचं. आता बघा हा, पुढची स्टेप बघा, लक्ष द्या. आता आता एक स्टेप महत्वाची आहे. हे शंभर इकडं जे आहे ते भागाकारामध्ये आहेत, याला आपण इकडे घेऊन जाऊ. काय होईल रे मुलांनो?
गुणाकार. भाग गुणाकार.
गुणाकार होईल.
गुणाकार.
शं एक हजार गुणिले बरोबर.
शंभर गुणाकारात जाईल.
आणि इकडे साईडला आपल्याकडे आहेत पाच हजार आणि हे पाच.
हे भागाकारात जातील.
भागाकारात जातील सर.
येस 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 थोडस एक मिनिट. ते बसत नाही ते समोर, इकडं लिहितो इकडं. एक एक हजार गुणिले शंभर बरोबर आपल्याकडे राहिले पाच हजार गुणिले पाच गुणिले क, बरोबर. आता आता बघा आपल्याकडे क, आपल्याला क काढायचंय ना, ज्या ज्या साईडला क आहे ना त्या साईडचे जे राहिलेले लेटर आहेत ते इकडे पाठवायचे.
बरोबर सर.
म्हणजे एक हजार गुणिले शंभर भागिले हे पाच हजार गुणिले पाच. आता याला कट करा. हे दोन शून्य, हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा शून्य, पाच एक पाच, पाच चोक वीस.
पाच
हे काटाकाटी कळाली का कसं कट केलं मी? तर पुन्हा एकदा सांगतो बघा, पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा एकदा सांगतो.
सर. सर. हो सर.
ठीक आहे, एकदा बघा, लक्ष द्या. हे बघा, हे तीन शून्य आहेत, खालचे हे तीन शून्य सलग, हे वरचे तीन शून्य सलग कट केले मी. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हे राहिलेला शून्य वर दिला. पाच एक पाच, पाच चोक वीस, चार आलं उत्तर माझं. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा चार सांगितलं होतं. ओके, आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघ.
सर. सर.
आता पुढचा प्रश्न घेऊ आपण. श्यामने दोन हजार रुपये दसा दसे सहा दराने, तेच झालं का पुन्हा? किती दराने? ठीक आहे, चला काय हरकत नाही. किती दराने घेतले तर सरळ व्याज चारशे ऐंशी रुपये होईल.
चार.
हम्म
चार.
येस, आणखी कोण आहे?
सर तुम्ही दर दिलाय आणि
चार सर.
सर चार.
दरच काढायचा आहे का?
वर्ष वर्ष सॉरी सॉरी किती वर्षात चार हजार रुपये होतील?
सर चार. चार.
सर चार वर्ष.
चार वर्ष. बरं, हे चारशे ऐंशी न घेता आपण जर इथं घेतलं आठशे चाळीस, आता किती लागतील?
सर सात. आठ. सात.
पहिला एक सोडवा ज्याच्यामध्ये चारशे ऐंशी आलं पाहिजे, नंतर आठशे चाळीस.
सर सात. मला नाही कळलं.
सर सात.
नाही, मी सांगतो ना समजून. हा, हे जे आहे ना याला सात वर्ष लागतील, याला चार वर्ष.
सात येते सर. सात सर.
ओके ओके ओके, चला बघू आपण सोडवूया याला. काय होईल बघा, सूत्रामध्ये ठेवू. सरळ व्याज आहे चारशे ऐंशी रुपये.
सर सात वर्ष.
चारशे ऐंशी बरोबर दोन हजार गुणिले सहा गुणिले काळ भागिले शंभर. इथे एक गोष्ट करू शकतो आपण, हा पुढच्या पुढच्या स्टेपमध्ये जायची गरज नाही. तुम्ही ना इथं हे दोन शून्य खालचे कट करून टाका, हे दोन शून्य कट करा. आता बघा हे दोन इकडे न्यायचे, कोण वीस गुणिले सहा, हे एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, बे एक बे, बे चोक आठ, पहिल्याचं उत्तर आलं चार. आता हे आठशे चाळीस बघू, आठशे चाळीसला सुद्धा सेम होणार आहे. खाली येणार आहेत वीस गुणिले सहा, एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, बे एक बे, बे चोक आठ, बे दुने चार, सहा एक सहा, सहा सत्त बेचाळीस, याचं आलं सात. समजलंय की नाही?
हो सर.
हो सर समजलं.
सरळ व्याज समजलं मग?
हो सर.
हो सर.
येस. आता एक प्रश्न, शेवटचे तीन चार मिनिटं बाकी आहेत, कारण मीटिंग तुम्हाला माहिती आहे चाळीस मिनिटात संपते. एक प्रश्न सांगतो आणि मग आपण थांबूयात. बघा,
मग दुसरा क्लास होणार नाही.
हा आता संध्याकाळी घेऊत ना दोन क्लास आणखीन, हम्म कारण बाकीचे विद्यार्थी पण नाहीत, मग ते सुद्धा असे दोन दोन क्लास त्यांना बघायला वेळ मिळणार नाही ते रेकॉर्डिंग.
हो.
संध्याकाळी आपण पुन्हा घेणार आहेत. आता तुमचं सरळ व्याज I think बऱ्यापैकी क्लिअर झालंय. दुसरा टॉपिक आपण मग नंतर घेऊयात आणि सरळ व्याजची टेस्ट पण घेऊया नंतर. आता तुम्हाला जी टेस्ट दिली ती सोडवा. सानवी, तुझं मी टेस्ट बघतो का बरं येत नाही तुला टेस्ट. ओके,
हो सर.
सर मला ते टेस्ट मधले काही प्रश्न नाही कळत.
हा, तर काय करायचं त्यासाठी माहितीये का, टेस्टमध्ये जे प्रश्न तुम्हाला समजले नाही, प्रयत्न करायचा अगोदर चांगला, आणि नाही प्रयत्न करून समजा पूर्ण प्रयत्न करून पण नाही समजले तर मग त्या प्रश्न नंबर म्हणजे टेस्ट नंबर आणि प्रश्न नंबर किंवा टेस्टचं नाव, कोणत्या टेस्ट मधला प्रश्न आहे ते मला पर्सनलला माझ्या व्हॉट्सअपला टाकायचं, ग्रुपमध्ये नाही टाकायचं, माझ्या याला टाकायचं. मग बघू आपण त्याच्यावर एकदा दहा प्रश्न दहा जण झाले की मग त्याचा एक व्हिडिओ बनवतो आणि मग तुम्हाला सगळ्याला तो शेअर करतो. म्हणजे क्लासमध्ये वेळ जाणार नाही. क्लासमध्ये जर मी तुमचे प्रश्न सोडवत बसलो ना तर प्रत्येक क्लासमधले पंधरा मिनिटं फक्त प्रश्न सोडवण्यात जातील.
Okay sir.
ठीक आहे, मला पर्सनलला टाका, तुम्हाला काय अडचण येते.
Okay sir.
आता बघा, मी एक प्रश्न देतो तुम्हाला. रामने डॅश डॅश रुपये पाच, रामने ही मुद्दला डॅश डॅश रुपये पाच दसा पाच रुपये दसा दसे दराने, पाच रुपये दसा दसे दराने तीन वर्षासाठी घेतले व सरळ व्याज नऊशे रुपये झाले, सरळ व्याज नऊशे रुपये झाले, तर ती रक्कम काय होती? तर रक्कम काय?
सहा हजार. सहा हजार.
कोण हायर ते इतक्या पटकन उत्तर काढत?
सर सहा हजार.
सर
हा,
सर सहा हजार.
सहा सर सहा हजार.
अरे वा, क्या बात है, क्या बात.
सहा हजार.
सर सहा हजार.
बघू आता येतं का नाही बघू आपण. सहा का दहा?
सहा.
सहा हजार.
सहा.
सहा.
Six thousand. Okay okay, समजलंय का आजचं सगळ्यांना?
हो सर.
हो.
ओके, तर आता हा एक शेवटचा
हो हो सर.
हो सर.
प्रश्न सोडूया आपण. तुम्हाला क्लास कसा वाटतोय याची प्रतिक्रिया प्रतिक्रिया मला पाहिजे.
चांगला.
असं करायचं, असा व्हिडिओ मोबाईल धरायचा, असं बघा, आता नाही नंतर तुम्हाला जेव्हा बघायचं तेव्हा असं धरायचा आणि स्वतःचा एक छोटासा वीस पंचवीस पन्नास सेकंदाचा व्हिडिओ शूट करायचा. मी झोरे सरांचा क्लास करत आहे, तो मला खूप आवडत आहे, नसला तर आवडत नाही, आणि मला काय काय समजतंय, मला गणित समजलं, मला इंग्रजी समजलं, मला काय समजलं ते छान बनवायचं आणि मला एक व्हिडिओ पाठवायचा पंधरा वीस सेकंद एका मिनिटाचा, तुम्हाला जे काय वाटतंय ते. ओके,
सर, आम्हाला काहीच वाटत नाही.
ठीक आहे, जे नाही वाटलं तर मग नका पाठवू ना. पाठवतील मला दोन चार जण, कारण तुम्हाला तसं बोलण्याची आणखीन मी शिकवेल तुम्हाला कसं बोलायचं, तर कसं कसं वाटलं हे सांगायचं. पण काही जण असतील ज्यांना एक्सप्रेस करायचं असेल स्वतःला, तर दोन चार जण पाठवतील व्हिडिओ. सगळ्यांनी पाठवायची अपेक्षा नाहीये माझी. ठीक आहे,
हो सर, पाठवतो.
हा चला बघा, आता आपण हे सोडवूया.
सर, पाठवू.
हो सर.
येस, म गुणिले द गुणिले क भागिले शंभर बरोबर अं, सरळ व्याज. आपल्याकडं म नाहीये, द आहे, द आहे आपलं पाच, क आहे तीन भागिले शंभर बरोबर सरळ व्याज आहे नऊशे. आता हे शंभर ना इकडे घेऊन जाऊ, नऊशे गुणिले शंभर आणि पाच छेद तीन खाली घेऊ, त्याला कट करू. शेवटचे दोन मिनिटं राहिले बघा, दोन तीन मिनिटं. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, हे शून्य हे शून्य, आणि पाच एक पाच, पाच दुने दहा, हे शून्य, आणि हे बघा बेत्रिक सहा, आणि सहाच्या पुढं एक दोन तीन शून्य. ओके, सहा हजार ज्यांनी सांगितलं त्यांचं उत्तर बरोबर होतं. तुमच्यासाठी मी टेस्ट सुद्धा देणार आहे, शक्य झालं तर आज नाही तर उद्या सरळ व्याजची. ओके, तर अशा पद्धतीने आहे. अं, ज्यांना व्हिडिओ बनवायची सवय आहे, ज्यांना आवडतं त्यांनी छान व्हिडिओ बनवा, मला पाठवा व्हॉट्सअपला. आणि बाकीचे ज्यांना बनवायचं नाही त्यांना काही कंपल्सरी नाही येते, तुम्ही मेसेज करा. ज्यांना व्हिडिओ बनवता येत नाही त्यांनी मेसेज करा, काय वाटतं तुम्हाला तर. ओके, चालेल, थांबूयात का मग?
सर सर ते माझं चालू करून द्याल.
पुनश्च एकदा हा येस येस पुनश्च एकदा तुम्हाला माझ्याकडून सव्वीस जानेवारी जो आपला प्रजासत्ताक दिन आहे त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण थांबूयात. Thank you very much to join the class.
Thank you.
Thank you sir. तर दुसरी लिंक टाकताय का?
बोला. आता नाही, आता सायंकाळी आपल्या वेळेला
साडेआठ वाजता ना? आपला आठ वाजता ना?
आठ वाजता. हो हो,
सायंकाळी कोणतं हे घेणार टॉपिक?
ओके, थांबू का?